शहापूर तालुक्यातील भातसा नदीच्या काठी वसलेलं सापगाव हे टुमदार हे गाव आणि या गावामध्ये देसले घराणं म्हणजेच रेशनिंग आणि रॉकेलसाठी प्रसिद्ध असलेलं हे घराणं. तुम्ही जर सापगावात गेले आणि देसल्यांचं घर दाखव, अगदी नागड्या पोराला जर विचारलं तरी तो तुम्हाला घरपोच सोडेल, असं हे प्रसिद्ध असलेलं देसले घराणं. नमस्कार, मी Ganeshtupe आणि मंडळी आपण पाहत आहात GT info channel. 70 वर्षापूर्वीचं देसल्यांचं घर म्हणजे जसं काय जुनाट वाडा. रेशनिंगसाठी प्रसिद्ध असलेलं घर म्हणजेच हे देसल्यांचं घर. काही वर्षापूर्वी जर गावात रॉकेलची गाडी आली तर लोक देसल्यांच्या घरी रॉकेल घ्यायला झुंबड उडायची आणि जर कोणी क्रिकेटच्या मॅची गावामध्ये जिंकला तर ट्रॉफी ठेवायची कुठे, तर ठेवायची फक्त आणि फक्त या देसल्यांच्याच घरी, असा हा सापगावातील एक नियम होता. पण मंडळी, असं म्हणतात ना, चांगल्याला वाईटाचीही नजर लागते. घरामध्ये रेशनिंगची तांदूळ गव्हाची गजगजीत भरलेली पोती होती. वेळ साधारण 12:30 ते दुपारची वेळ, वार मंगळवार 6 मे 2025 रोजीची ही घटना. वेळ दुपारची होती. बाहेर उन्हाचा पारा 40 ते 41 साधारण अंश सेल्सिअस असेल. संजय देसले यांच्या पत्नी अंजना देसले ह्या एकट्याच घरी होत्या. आणि मंडळी, या देसल्यांचं घर संपूर्ण सागाच्या लाकडापासून तयार केलेलं हे घर आणि घरही दुमजली. घराच्या माल्यावरच्या एका कोपऱ्यामध्ये धूर येतो हे अंजना देसले यांच्या लक्षात आलं आणि त्यांनी थेट घराबाहेर धाव घेतली. घराला आग लागली, घराला आग लागली, संपूर्ण आरडाओरडा अंजना देसले यांनी सुरू केला. हळूहळू गावातली लोकही जमायला सुरुवात झाली, परंतु मंडळी तोपर्यंत आगीने रौद्र रूप हे धारण केलं होतं. आग लागण्याचं कारण असं होतं की घराच्या माळ्यावर एका कोपऱ्यामध्ये शॉर्ट सर्किट झालं आणि शॉर्ट सर्किटमुळे खरं तर आग लागायला सुरुवात झाली. हळूहळू त्याला साथ मिळाली ही इन्व्हर्टरच्या बॅटरीची आणि इन्व्हर्टरच्या बॅटरीला जशी आग लागली तसा आगीचा हा भडका उडाला. संपूर्ण लाकडी घर आणि घरामध्ये असलेली धान्याची रेशनिंग धान्याची पोती ही वाचवायची कशी म्हणून तरुणांमध्ये धांदल उडाली. परंतु तरुणांनी 2-4 पाण्याच्या टँकर भरून शेजारील छतावर चढून, कोणाच्या पत्र्यावर चढून ह्या आग विझवण्याचा प्रयत्न केला. गावातील तरुणांनी हे खूप असे प्रयत्न केले, परंतु घर लाकडाचं असल्याने थेट आगीचा हा भडका उडतच होता. आगीचे गराडे थेट आकाशाकडे निघत होते. हळूहळू संपूर्ण तालुक्यात ही बातमी पसरली. इतक्या शहापूर नगरपंचायतची अग्निशामकची गाडी तिथे पोहोचली आणि थोडाफार आग विझवण्याचा प्रयत्न केला, परंतु त्यांना येता येता संपूर्ण घर हे जळून खाक झालं होतं. रेशनिंगच्या जुन्या नव्या पावत्या संपूर्ण दप्तर सुद्धा खाक झालं होतं. घर मालक संजय नामदेव देसले, रेशनिंगचे मालक अशोक नामदेव देसले यांचे अतोनात असे नुकसान झाले. घरातील देवारा, टेबल, खुर्ची, सोफा सर्व असे काही गोष्टींचं जळून खाक झालं होतं. तसेच महत्वाचे म्हणजेच रेशनिंगच्या सर्व पावत्या ह्या जळून खाक झाल्या होत्या. देसले घराण्याचं खरोखरच अतोनात असे नुकसान झाले.
नशीब या आगीमध्ये कोणतीही जीवितहानी झालेली नाही. साधारण 3 वाजता तलाठी सजा खुटघर येथील हिलम मॅडम म्हणजेच तलाठी मॅडम तेथे पोहोचल्या आणि पंचनामा करायला सुरुवात झाली. इतक्यात GT इन्फोची टीम सुद्धा तेथे पोहोचली. साधारण संध्याकाळी 7 वाजता शहापूर तालुक्याचे माजी आमदार पांडुरंग बरोरा साहेब तेथे पोहोचले आणि नुकसान झालेल्या सर्व गोष्टींची त्यांनी पाहणी करून तहसीलदारांना त्यांनी फोन केला. तर मंडळी, या आगीबाबत तुम्हाला काय वाटतंय? तुमची प्रतिक्रिया नक्कीच कमेंट बॉक्समध्ये कमेंट करायला अजिबात विसरू नका आणि अशाच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी GT info चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, म्हणजेच अशाच नवनवीन व्हिडिओ आपल्या चॅनलला येत असतात. चला तर मंडळी, आज घेऊया निरोप. जय हिंद, जय महाराष्ट्र, वंदे मातरम.